श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण प्रत्येक जण स्वामी सेवेत आलो, आपल्याला खूप आनंद आहे. तसेच आपला हा आनंद आपण सर्वांबरोबर शेअर करूया, सर्वांना सामील करूया आपल्या आनंदात. तर प्रत्येकाला काही ना काही स्वामींचे अनुभव येतात. कोणाला जर स्वामींचे काही अनुभव आले असतील तर तुम्हीसुद्धा जरूर शेअर करा. याच आधीसुद्धा आपण स्वामींचे अनुभव शेअर केलेले आहेत. तर मला खूप छान आनंद वाटतो की मी स्वामी सेवेत आले. रो रोजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला स्वामी सेवा कशी करावी हे काही समजत नाही, पण जे काही तुम्ही स्वामींची सेवा करशाल ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करावी. तर कश काय करावी स्वामी सेवा, हा प्रत्येक स्वामी सेवेकराचा प्रश्न असतो. तर स्वतः स्वामी सांगतात की तुम्ही तुमची रोजची कामं, रोजची कर्तव्य करून तुम्ही स्वामींची सेवा करा. नाही तुम्ही पूजापाठ केले, जास्त वाचन केलं तरी चालेल, पण तुम्ही जे काही स्वामींचं नाव घेशाल ते पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने घ्यावे. जरी तुम्हाला वेळ नसेल तरी तुम्ही उठता बसता जे काही तुम्ही रोजची कामं करता त्यामध्ये तुम्ही ना स्वामींचं नामस्मरण घ्यावं. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्ही जपावा. जमल्यास तुम्ही तारक मंत्र म्हण म्हटला पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळ तारक मंत्र म्हणावा. नाही जमले तर दिवसातून एकदा जरी तुम्ही तारक मंत्र म्हटला तरी छान आहे. जे काही तुम्ही काम करत आहात त्यात तुम्ही स्वामींना सोबत ठेवा. स्वामी आपल्या सोबत आहे. आपल्याला जे काही म्हणायचे ते आपण स्वामींना म्हणू शकतो, स्वामींजवळ बोलू शकतो. तर आपल्या ज्या काही कामं असतील, चिंता असतील, त्या आपण त्या स्वामींना सांगाव्या. स्वामींशी संवाद करावा, स्वामींशी बोलावं. स्वामी आपल्या घरातले एक सदस्यच आहेत. ज्याप्रमाणे आपण घरचे घरच्यांनी सगळे जेवतो, नाश्ता करतो, त्याप्रमाणे स्वामींनासुद्धा जे काही आपण बनवतो ते स्वामींना प्रसाद म्हणून ठेवावं.
नाहीच काय तर स्वामींना थोडीशी साखर ठेवा एका वाटीमध्ये, दूध साखर ठेवा, पण स्वामींसमोर तुम्ही काहीतरी गोडाचं रोज ठेवावं. जे काही आपण काम करणार आहोत त्यात स्वामींना सामील करावं. स्वामींना सांगावं की स्वामी, प्रत्येक गोष्ट ही आपण स्वामींना सांगून स्वामींना विचारून करावी. प्रत्येक नवीन कामामध्ये आपण स्वामींना सामील करावं, स्वामींना सोबत घेऊन जावं. आपण कुठे जात असू बाहेर, स्वामींना म्हणायचं, स्वामी चला आपण इथे जात आहोत, माझ्यासोबत चला तुम्ही. आणि स्वामींना नमस्कार करूनच तुम्ही घरातून बाहेर पडावं. म्हणजेच दिवसभर आपण आपल्या स्वामींसोबत असावं. जे काही आपण करत आहोत काम, ते आपण स्वामींसाठी करत आहोत. स्वामी तर आपल्या घरा घराचे सदस्य आहेत. हे घर स्वामींचं आहे, मी स्वामींच्या घरात राहते, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. अशा प्रकारे आपण स्वामींना आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामील करून घ्यायचं आहे. तर पहा, खूप अशी नामस्मरणामध्ये खूप अशी प्रभावी शक्ती आहे. नामस्मरण हे सर्वोत्तम सेवा आहे, तर ती तुम्ही जरूर करावी, जशी जमेल तशी. फक्त तुमची श्रद्धा आणि विश्वास स्वामींवर हवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.